श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आम्ही चाललोय भुलेश्वरला गणपतीची शॉपिंग करायला. तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. मी आहे, माझ्यासोबत ओमकार आहे. आता आम्ही चाललो स्टेशनला, विरार स्टेशनला.
जरा मंदिरात पाय पडून येऊया.
इथे मंदिर आहे गणपती बाप्पाचं. इथे आम्ही चाललोय दर्शनाला. दर्शन घेऊनच मग पुढे जाणार आहे. हे इथे मंदिर आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही पुन्हा चाललो स्टेशनला. आता आम्ही आलोय विरार स्टेशनला. हे विरार स्टेशन आहे. इकडे डहाणू ट्रेन लागले. इकडे तिकीट काउंटर आहे, नवीन तिकीट काउंटर.
अजून पकडलेली नाही ना ती ट्रेन. आहे ना.
चर्चगेट तिकीट काढलेले आहे. हा विरार स्टेशन आहे. आता आम्ही चर्चगेट ट्रेन पकडून जाणार आहे. गर्दी आहे.
पण एवढा आता बसायला भेटतोय माहिती आहे.
आता आम्ही आलोय चर्नी रोड स्टेशनला. इथून आम्ही ईस्टला जाणार आहे, भुलेश्वर मार्केटला. आमचे मित्र पण सोबत आहेत, ते आता भेटतील वरती ब्रिजवरती. इकडे ओंकार आहे. चर्नी रोड स्टेशन, स्कायवॉक. आमच्यासोबत आमचे मित्र पण येत आहेत. आणि सर्व ते विजयभाई, अक्षय दादा आणि आमच्या गावचे मोठे सरपंच आहेत अक्षय साहेब. मी चार जण पाच जण चाललोय भुलेश्वर मार्केटला. चर्नी रोड स्टेशनवरून ईस्टला आहे. फुलं आहेत. कैसा आहे?
चाळीस का बारा बोल.
चाळीस का बारा आहे. सुनू घेतोय, ओमकार घेतोय.
बरोबर ना, साठच्या बारा बोलतो.
चाळीस.
साठला बारा.
ती चाळीसला दिली ती ही तीस.
चाळीस तरी पण.
आज भरपूर गर्दी आहे रविवार असल्यामुळे. सर्व गणपतीचं डेकोरेशन घ्यायला आले. पाऊस तर खूप लागतोय, वारा पण सुटलाय. पोर भिजलेत सगळं. आता भरपूरच भिजलाय. त्या दाखवतो. हा विजयात आहे आमचा.
गाडीचा उपाध्यक्ष.
तो घाबरतोय, मोठ्या पदावरती आहे पण तो घाबरतो त्याचं पद सांगायला, कारण त्याची एक तर मोठी पब्लिसिटी झाली तर खूप मोठ्या प्रमाणात त्याचे फॅन्स वाढतील, म्हणून तो घाबरतोय. रिअली सॉरी दादा, तुझा व्हिडिओमध्ये नाही टाकणार मी. तिथं सामान आहे पूर्ण गणपतीसाठी, एलईडी लाईट्स आहे सर्व इथे.
इकडे फुलं, इकडे फुलं कुठे?
आता आम्ही
हे अक्षय इकडे, अक्षय यायला मी बंद करून टाकतो. गर्दी भयानक आहे यायला.
ओमकार कुठे चाललायस?
फुलं घ्यायला चाललो आम्ही.
आता आम्ही आलोय लोहार चालला आलोय. ते मार्केट आहे, फुलांचं मार्केट आणि एलईडी लाईट्स.
ए हे बघ फुलं फुलं बघ रांडाच्या, हे बघ घ्या.
फुलं आहेत, गर्दी भरपूर आहे आज. दादा कशी आहे ते फुलं? एक चाळीसला आहे. सॉरी सॉरी, नको दादा, ठेवेल दादा, नको. एक चाळीस नको नको, एक चाळीसला येतोय. मार्केटला भरपूर गर्दी आहे. व्हिडिओ मध्ये जाशील, भांडणं जातील तुझ्या व्हिडिओ मध्ये. मार्केटला भरपूर गर्दी आहे. विजय छत्री बंद कर, कॅमेरामध्ये तुझी छत्री येते, तू नको करू, चाळीस हजार फुकट जातील. सोनू हा बघ आता सोनू. आता आम्ही इथे फुलं घेतोय, इथे आम्ही आता फुलं घेतोय.
अरे आमची मुलाखत तरी घे, मुलाखत तरी घे.
वीस डझन. बाय नाव काय? काय भाऊ कंटाळला आता, विजयदा पण कंटाळला. विजयदा अरे बस रे,
हे सगळ्यातली टाकाय सांगा. पच्चीस रुपए डजन है. कितना लेने का है? भाई ये नारळ के बीस डजन दे, समझ के कितना कलर है?
वीस डझन दे.
आठ आठ कलर है ना? आठ कलर का सबका कितना आएगा?
अगले साल आना रहेगा तो इधर ही आएंगे भाई.
दो दो डजन दे तू इथं थांब.
अक्षय भाई रेट करतोय. बाबू हाय कर, हाय कर व्हिडिओ मध्ये.
पहिला दो दो डझन दे.
अरे हाय कर
हाय कर भाई, हाय कर.
बाबून, हाय केला ना साय.
काय करतोय तो आधी हे पहिले दोन डझन, दोन दोन डझन घे.
सोनू बरोबर आहे, गपरा. आता
किती देतोय? चार चार देतो की नाही? दोन दोन डझन. अच्छा वाला द्या.
आम्ही आता इथे फुलं घेतोय, वीस डझन फुलं घेतलेली आहेत.
यांना लक्ष ठेवा माझा. ए ओमकार, लक्ष ठेव.
भाई बराबर गिनके डाल देना, भरोसे से तेरे से ले रहे हैं हम लोग. हे फुलं आहे तिथे तीस रुपये डझन आहे. बाबू बघा पावसात भिजून किती मेहनत करतोय. आज भरपूर गर्दी आहे. चालला, आज भरपूर गर्दी आहे मार्केटला, पाऊस पण भरपूर लागतोय बघा.
ए त्याचा जीपी नंबर घे, नंतर गाय गाय नको. ए बाय थांब थांब.
आम्ही फुलं घेतलेत, वीस डझन फुलं घेतलेत.
किती आली? सोळा ना?
ही फुलं घेतलेत आम्ही मिक्सिंग मध्ये आहेत
हे ते मिक्स मध्ये टाक तिकडची. कुठले हे? हे नाही दिए ना?
बाबू,
हा ते हे वाले पण घे ना एक.
मिक्सिंग मध्ये घेतलेत.
अरे पिशवी चेंज कर. भिजवला अनिकेत. नाही
नको ठेव.
मार्केटला भरपूर गर्दी आहे आज. पाऊस तर एवढा प्रचंड लागतोय. आम्ही आता फुलं घेतलेत, ओमकारने हे घेतलंय मंडप बनवण्यासाठी. फुल मार्केटमधून बाहेर पडलो आता. मार्केटला भरपूर गर्दी आहे. मी तर पूर्ण भिजलो आहे, अनिकेत पण भिजला आहे. पावसामुळे शूटिंग करायला काय भेटला नाही व्हिडिओमध्ये. पाऊस भरपूर आहे आज इकडे. आता आम्ही मशीद बंदरला आहे. चर्नी रोडला आम्ही सामान घेतलाय गणपतीचा. आता सरळ घरी विरार स्टेशन. आता भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.